भीमज्योती जन्मोत्सव दोन हजार चोवीस <clears throat> doctor Babasaheb आंबेडकरांची च्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचं या ह्या ठिकाणी अकरा तारखेला त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन सभाही सभेचा कार्यक्रमचं नियोजन केलेलं आहे. ह्या दोन्हीही महामानवांनी त्यांचं आयुष्य शिक्षणाच्या संदर्भात संघर्ष करण्यात त्यांनी पुढाकार घेतला आणि आयुष्य त्यांनी पिढी घडवण्याचं काम केलं. तर त्यांना एक छोटीशी आदरांजली म्हणून आप आपण एक तेरा तारखेला जवळपास वीस हजार वह्यांच्या माध्यमातून आपण त्यांचं चित्र साकार करणार आहोत. त्याचबरोबर सात तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत विविध व्याख्यान, ऑर्केस्ट्राच्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे आणि दि दिवसभरातही वेगवेगळे सामाजिक कार्य, रक्तदान शिबिर, फ फळवाटप, वृक्षरोपण वृक्षरोपणची लागवड हे वेगवेगळे सामाजिक कार्यक्रमाचंही तिथं नियोजन केलेलं आहे. तरीही आपण गेवराईकरांनी ह्या कार्यक्रमात सहभागी व्हावं आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंना आदरांजली आदरांजली व्हावं. धन्यवाद.
आपण पहिल्यांदाच समाजकारणात राजकारणात फिरत असताना पहिल्यांदा अशी जयंती साजरी करताय, काय अनुभव आहेत आणि कशा अपेक्षा आहेत आपल्या?
तसं हा माझा पहिला अनुभव आहे, पण नक्कीच भैयासाहेब पंचवीस वर्षापूर्वी ह्याच कार्यक्रमाचे अध्यक्ष होते आणि नुकतंच पाच वर्षापूर्वी विजयराजे पण ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. तर काही गोष्टी जवळून बघितल्यानंतर त्यांचे अनुभव, त्याच्यातून काय आपल्याला शिकून न पुढच्या वेळेस वेगळं काय करता येईल ह्या हे करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच महामानवांची जयंती करणं फक्त डी जे वाजवणं किंवा धिंगाणा करणं असं नसून तर आपण कुठंतरी त्यांची विचारधारा ही पुढच्या पिढीपर्यंत नेली पाहिजे. त्यांची मूळ जी संघर्षाची जे जे संघर्ष त्यांनी केला तर त्या संघर्षाच्या अनुषंगाने ह्या पिढीला त्याचा काय उपयोग होईल किंवा त्या विचारधारेचं ह्या पिढीमध्ये ते कसं पुढं नेता येईल तसा हा प्रयत्न असणार आहे.
आणि ह्या जयंतीमध्ये सर्व राजकीय पक्षाला एकत्रित दोन्ही जयंती साजरी करणार का आपलं? जसं आपण राष्ट्रवादी शिवजन्मोत्सव साजरा करतो त्या प्रकारे जयंती होईल, नेमकं कसं या स्वरूप असणार?
तर ही जयंती ही सार्वजनिक जयंती आहे आणि ह्या जयंतीची परंपरा ही अनेक वर्षापासून आहे, ज्याच्यात सगळे धर्माचे सर्व पक्षाचे मोठमोठे पुढारी चौदा तारखेला.